नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपले मनपूर्वक स्वागत. तर आज आपण दिवाळी फराळासाठी बेसन लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर अतिशय दाणेदार खुसखुशीत हे लाडू तयार होतात आणि करायला सोपे आहेत. आणि या लाडूंचं विशेष म्हणजे हे लाडू आपण पाक न बनविता तयार केलेले आहेत, त्यामुळे हे टिकायला चांगले आहेत. म्हणजे साधारण 15 ते 20 दिवस किंवा 1 महिन्यापर्यंत हे लाडू टिकू शकतात. तुम्हाला इथे मी एक लाडू फोडून दाखवते. बघा किती छान गोल गरगरीत लाडू आहे. बघा किती छान खुसखुशीत झालेले आहेत आणि खायलासुद्धा ते तेवढंच टेस्टी लागतात. जसजसे ते मुरतात तसतसे त्यांची चव जास्त वाढते. तर चला हे छान खुसखुशीत दाणेदार हलवाई स्टाईल लाडू कसे बनवायचे ते बघूया. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी जाडसर बेसन घेतलं आहे. आपण नॉर्मल जे शेवासाठी बेसन वापरतो त्यापेक्षा थोडं जाडसर दळून आणायचं बेसन. हे घरगुती बेसन पीठ आहे. तर इथे मी या वाटीने 3 वाट्या बेसन पीठ घेत आहे. तर इथे मी तुम्हाला या प्रकारे बोटात घेऊन बेसन पीठ दाखवत आहे. तर छान असं जाडसर हे बेसन पीठ आहे. तर नेहमी बेसन लाडू करताना या प्रकारे जाडसरच बेसन वापरावे. तर आता ह्या लाडूसाठी आपण इथे बुरा साखर, याला तगारसुद्धा म्हणतात, तर ही साखर वापरणार आहोत. तर याची रेसिपी तुम्हाला हवी असल्यास मी लवकरच अपलोड करेल आणि त्याऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी 3 वाटी बेसन पिठासाठी 2 वाट्या तगार म्हणजे बुरा वापरत आहे. आता या वाटीचं मेजरमेंट इथे मी ठरवलेलं आहे. तुम्ही पण एक वाटी ठरवून त्याने हे प्रमाण मोजून घ्यावं. यासोबतच हे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला 1.5 वाटी साजूक तूप लागणार आहे. साजूक तुपात जर हे लाडू बनवले तर खूप टेस्टी लागतात आणि लाडूची टेस्ट आणखी छान येण्यासाठी यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालणार आहोत. त्याचबरोबर ह्या टरबूजाच्या बिया आहेत. यासोबतच आपण यामध्ये काजू बदामचे काप किंवा पिस्त्याचे कापसुद्धा वापरू शकता आपल्या आवडीनुसार. तर प्रथम गॅसवर इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला तूप घालायचं आहे. तर तूप आता बघा थिजून गेलेलं आहे, कारण सध्या हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे. तर आता मी 3 चमचे तूप इथे घातलेलं आहे. तूप वितळून घेऊया. आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी मोठी कढई वापरलेली आहे, त्यामुळे एकाच वेळेस हे संपूर्ण बेसन पीठ भाजणार आहे. या प्रकारे छान खोलगट पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे बेसन पीठ छान व्यवस्थित भाजलं जातं. आता एकसारखे चमच्याच्या मदतीने हे हलवत राहायचं आहे. तर इथे आपण तूप हळूहळू टप्प्याटप्प्याने घालणार आहोत, एकाच वेळेस भरपूर तूप घालायचं नाही.
या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर बेसन बुडायला लागू शकतं. आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मंदच ठेवायची आहे. मंद गॅसवर आपल्याला हे बेसन साधारण 30 मिनिटांपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे. तर एकसारखं हलवत राहिलं की तूप पातळ होतं. बघू शकता इथे तुम्ही साधारण 10 मिनिटांनंतर बेसन छान मोकळं मोकळं झालेलं आहे. आता यामध्ये आपण उरलेलं तूप घालूया आणि एकसारखं एकजीव करून परत भाजत राहूया. तर अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच प्रकारे हे बेसन लाडू तयार होतात, खूप टेस्टी लागतात आणि घरच्या घरी आपण हे बनवत आहोत. तगारसुद्धा आपण घरी बनवलेला आहे. तगार बनवण्याची पद्धतसुद्धा अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. 3 वाट्या साखर आणि त्याला 1 वाटी पाणी घ्यायचं, त्याचा छान 2 दारी पाक करायचा. त्यावेळेस त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि गॅस बंद करायचा. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे आपले तगार तयार होते. आणि तिला एकसारखं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, त्यामुळे त्यातील गाठी वगैरे निघून जातात आणि ती साखर आपण या लाडूसाठी वापरणार आहोत. तर त्यामुळे हे लाडू अतिशय दाणेदार आणि खूप टेस्टी लागतात नेहमीच्या लाडूपेक्षा. जर तुमच्याकडे या प्रकारे तगार नसेल तर तुम्ही ऐवजी पिठी साखरसुद्धा वापरू शकता, परंतु बेसन यासाठी दाणेदारच वापरायचं आहे. तर या प्रकारे बघा इथे मी टप्प्याटप्प्याने तूप घालत आहे. मिश्रण छान ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आणखी आपलं 2 चमचे तूप घालायचं बाकी आहे, ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया. तर इथे बघा बेसन हळूहळू तूप सोडायला लागलेलं आहे, परंतु आपल्याला एकसारखं या प्रकारे हलवत राहायचं आहे, नाहीतर बेसन लगेच जळू शकते आणि त्यामुळे लाडूचा रंगसुद्धा लालसर येऊ शकतो. इथे गॅसची फ्लेम आपण मंदच ठेवलेली आहे. तर आतापर्यंत आपण इथे पूर्ण तूप घातलं आहे. या वाटीने आपण 1.5 कप तूप इथे घातलेलं आहे. बघू शकता बेसन पीठ छान हलकंसं झालेलं आहे आणि या प्रकारे आपण वेगाने हलवत राहायचं आहे, तर ते छान भाजलं जातं. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपण मंदच ठेवत आहोत. अतिशय पेशन्सने आपल्याला हे बेसन पीठ भाजायचं आहे. जेवढं बेसन पीठ छान भाजलं जातं तेवढं लाडूसुद्धा खूप छान टेस्टी लागतात. तर इथे बेसन भाजतानाचा व्हिडिओ मी फार कमी एडिट करून तुम्हाला दाखवत आहे, कारण बेसन भाजणं फार महत्त्वाचं आहे. यामध्ये अगदी व्यवस्थित भाजलं जायला हवं. आता यामध्ये आपण 2 चमचे पाणी घातलं आहे. पाणी घातल्यामुळे बेसनाचं टेक्स्चर खूप छान येतं. बघू शकता छान दाणेदार हे बेसन पीठ तयार झालेलं आहे. आता एक साधारण अर्धा मिनटं आपण हलवून गॅस इथे बंद करणार आहोत. म्हणजे टोटल आपल्याला हे बेसन पीठ भाजण्यासाठी 30 मिनटं लागलेले आहेत. यामध्ये आपल्याला थोडेसे बदामाचे काप घालायचे आहे. आपल्या आवडीनुसार आपण दुसरं ड्रायफ्रूट्स वापरू शकता. थोडे टरबूजच्या बियासुद्धा मी या प्रकारे घातलेल्या आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. एक अर्धा मिनटानंतर आपल्याला इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे. तर या प्रकारे थोडंसं पसरट ताट घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये मिश्रण लवकर थंड होतं.
आता चमच्याने हे व्यवस्थित पसरून द्यायचं, म्हणजे लवकर थंड होतं. आता बेसन पीठ गरम असल्यामुळे थोड्या वेळाने तुम्हाला याला तूप सुटलेलं दिसेल. बघू शकता छान ओलसर आपल्याला हे बेसन पीठ दिसते आहे, परंतु थंड झाल्यानंतर ते आपोआपच कोरडं होतं. तर या ठिकाणी भाजलेलं बेसन पीठ छान थंड झालं आहे. आता यामध्ये आपल्याला तगार घालायचं आहे आणि याऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा घालू शकता. थोडी मी शिल्लक ठेवलेली आहे. आता व्यवस्थित चमच्याने मिक्स करूया आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला उर्वरित साखरसुद्धा घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच वेळेस आपल्याला यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालायची आहे. वेलची पावडरसुद्धा आपण 1 चमचा घातलेली आहे, त्यामुळे छान फ्लेवर येतो बेसन लाडूंना. आता हे व्यवस्थित आपण एकसारखं मिक्स करूया. छान ओलसर हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुपाचं अतिशय परफेक्ट प्रमाण यासाठी झालेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष लाडू वळायला घेऊया. तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हव्या त्या आकारामध्ये या प्रकारे थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू लगेच वळले जातात. अतिशय छान खुसखुशीत आणि दाणेदार हे लाडू तयार होतात. सजावटीसाठी तुम्ही याला काजू, बदाम किंवा पिस्त्याची काप लावू शकता. तर या प्रकारे बघा आपला हा लाडू छान तयार झाला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच प्रकारे उर्वरित लाडू बनवून घेऊया. तर हे लाडू करायला फार सोपे आहेत. जर तुम्हाला तगार घरी बनवायचा नसेल तर मार्केटमध्ये सुद्धा ही साखर या प्रकारची मिळून जाते. मग आपला दुसरा लाडू तयार झालेला आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये आपले इथे साधारण मीडियम साईजचे 15 लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान असे सुंदर हे लाडू बनलेले आहेत. इथे मी तुम्हाला एक लाडू फोडून सुद्धा दाखवते. जर तुम्हाला बेसनपुरीचे किंवा इतर अवघड लाडू करायला वेळ नसेल तर या प्रकारचे इन्स्टंट लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. बघा किती छान खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. आज मी तुम्हाला पारंपरिक अशा हरभऱ्याच्या डाळीची रेसिपी दाखवणार आहे. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि आईने शिकवलेली आहे. त्याच पद्धतीने इथे मी तुम्हाला लाडू बनवून दाखवलेले आहे. अतिशय सुंदर असे हे लाडू तयार होतात असे मी खात्रीने सांगते. तर बघा त्यासाठी इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे. तर हे थोडं आपण नॉर्मल शेवाला जे बेसन वापरतो तर त्यापेक्षा थोडं जाड दळलेलं आहे, किंचित जाड. तर इथे मी एका ताटामध्ये ते ओतून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला पाण्याने भिजवायचं आहे. तर याला भिजवून छान घट्टसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला या पिठाच्या पुऱ्या लाटायच्या आहे आणि पुऱ्या बनवण्यासाठी कणिकसुद्धा आपण घट्ट मळत असतो. तर त्याचप्रमाणे इथे आपल्याला या हरभरा डाळीच्या पिठाच्या पुऱ्यासुद्धा घट्टच बनवायच्या आहेत. तर बघा तुम्ही ते बघू शकता, तर गोळा छान वळत आहे, एकत्र झालेला आहे संपूर्ण पीठ. आणि या पद्धतीने आपल्याला छान असा चुरून चुरून व्यवस्थित असा दाब देऊन गोळा छान मळून घ्यायचा आहे. तर हे बेसन पीठ असल्यामुळे हाताला आणि ताटाला सुद्धा चिपकत आहे, तुम्ही ते बघू शकता. तर चमच्याच्या मदतीने या प्रकारे सारं पीठ ताटाचे काढून व्यवस्थित असं याला गोळा बनवून घेऊन साधारण अर्धा तासासाठी आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर यावर आपण एखादा कापड किंवा एखादं भांडं ठेवून याला झाकून ठेवायचं आहे. तर बघा इथे अर्धा तास झालेला आहे, गोळा छान सेट झालेला आहे. तर आता आपण याला एकदा छान मळून घेऊया. तर अगदी तुम्हाला वाटल्यास तुम्ही थोडासा तुपाचा हात घेऊनसुद्धा याला मळू शकता. तर आता या पिठाचे आपल्याला गोळे करायचे आहे पुऱ्या लाटण्यासाठी. तर थोडं तूप हाताला घेऊन या पद्धतीने छोटे छोटे पार्ट्स या गोळ्याचे वेगळे करायचे आहे आणि छान असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर एकदमच इथे मी सर्व गोळे बनवून घेते, म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटणे सोयीचे होईल. जर तुम्हाला कोणी सोबत असेल मदतीला हे लाडू करायला तर एकाने गोळे करायचे आणि एकाने पुऱ्या लाटायच्या, तर लवकर होतात. तर बघा इथे बघू शकता तुम्ही आता आपले सारे गोळे तयार आहेत पुऱ्या लाटण्यासाठी. तर आता आपण लगेचच याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे, आपला नॉर्मल जो पोळी लाटण्याचा दररोजचा पोळपाट आहे तो. तर तुम्ही एखाद्या ताटावर सुद्धा ह्या पुऱ्या लाटू शकता. तर थोडं तूप आपल्याला या प्रकारे गोळ्याला लावून घ्यायचं आहे आणि छान असा गोल आकार या पुरीला द्यायचा आहे. तर पुरी अगदीच पातळ करायची नाही. तर या पद्धतीने इथे मी सर्व पुऱ्या लाटून घेते. तर हे पुऱ्यांचे पीठ आपल्याला घट्टसरच मळायचे आहे, तर त्यामुळे पुऱ्या छान तळल्या जातात आणि त्या जास्त तूप पीत नाही. तर आपल्याला ह्या पुऱ्या तुपामध्ये तळायच्या आहेत. बघा तुम्ही इथे बघू शकता इथे साऱ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर एका ताटामध्येच मी एकावर एक अशा ठेवलेल्या आहेत. तर तूप लावल्यामुळे त्या एकमेकांना चिपकत नाही. तर या पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या छान अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. तर याऐवजी तुम्ही वनस्पती तूप म्हणजे डालडासुद्धा वापरू शकता. तर छान तूप गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक एक पुरी तळून घ्यायची आहे. दोघी साईडने व्यवस्थित थोडी झाऱ्याच्या मदतीने हलवूया, म्हणजे छान तूप वरती पुरीला लागेल आणि पुरी फुगायला मदत होईल. तर या पद्धतीने इथे सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघा इथे ह्या पुऱ्या आपण तुपातून काढल्यानंतर टिश्यू पेपरवर किंवा कागदावर ठेवायची आवश्यकता नाही. तर त्यामध्ये जे तूप मुरणार ते आपल्या लाडूमध्येच असणार आणि त्यामुळे लाडूला छान अशी चव येते आणि लाडूमध्ये आपण वेगळं तूप टाकत नाही. तर या पद्धतीने मी सर्व पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तर आता आपल्याला ह्या पुऱ्या या पद्धतीने तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर तुम्ही अशा हाताच्या मदतीने सुद्धा हे बारीक करू शकता, पण त्याला वेळ खूप लागेल. तर इथे मिक्सरचाच वापर करून पटकन आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर अगदी 2 ते 3 पुऱ्या एका वेळेस छोट्या भांड्यात टाकून छान फिरवून घ्यायच्या. तर अगदी अशी पावडर आपल्याला या पुऱ्यांची करून घ्यायची आहे. आणि एक आपल्याला ही 3 नंबरची चाळण घ्यायची आहे चाळणीच्या सेटमधली, आणि त्याने हे छान असं गाळून घ्यायचं आहे. आणि वरती जे मोठे मोठे कण राहिले तर ते आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचे आहे. तर असं पीठ आपल्याला जाडसर या पुऱ्यांचं मिळालं पाहिजे. तर इथे मी सर्व पुऱ्या बारीक करून या पद्धतीने संपूर्ण पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर आता या लाडूची महत्त्वाची पायरी म्हणजे पाक. तर आता आपण पाक बनवूया. त्यासाठी इथे मी एक कुकरच वापरलेला आहे. तर थोडं मोठं भांडं घ्यायचं पाक बनवायला. तर इथे मी 1 किलो साखर घातलेली आहे. 1 किलो आपलं हरभरा डाळीचं पीठ होतं, त्यासाठी आपल्याला 1 किलो साखर घालायची आहे. आणि अगदी थोडं आणखी गोड हवं असेल तर तुम्ही 1 वाटी किंवा अर्धी वाटी साखर आणखी घेऊ शकता. आणि त्यासाठी आपल्याला 1 किलोला 1.5 ग्लास पाणी वापरायचं आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी साखरेमध्ये टाकलेलं आहे आणि या पद्धतीने छान ढवळत राहायचं आहे. तर बघा साखर छान मेल्ट झालेली आहे आणि आता आपला पाक तयार होतो आहे. तर पाक तयार व्हायला साधारण 15 मिनिटे लागतात.
वेलची पावडर पण यातच टाका.
या पद्धतीने हलवतच राहायचं आहे. आपल्याला 2 तारी पाक बनवून घ्यायचा आहे आणि 2 तारी पाकापेक्षाही आपल्याला अगदी गोळीबंद पाक बनवायचा आहे असं म्हटलं तरी चालेल. तर अगदी आपल्याला असं वाटलं की पाक छान चिकट झाला आहे तर या पद्धतीने बोटाने सुद्धा तुम्ही चेक करू शकता किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यावर आपल्याला पाकाचे थेंब घालायचे आहे. आणि अगदीच पाण्यामध्ये सुद्धा या साखरेच्या पाण्याचा जर गोळा होत असेल तर आपला पाक गोळीबंद असा तयार झाला आहे असं समजायचं. आणि त्याच वेळी आपल्याला हा पाक लाडूच्या मिश्रणात घालायचा असतो. तर बघा इथे मी प्लेटमध्ये टाकून बघत आहे, पण तेवढं गोळी आपल्या पाकाची तयार झालेली नाही, म्हणून आपण आणखी 5 मिनटं होऊ देऊया. तर बघा छान 2 तार तुटत आहे, तुम्ही ते बघू शकता. तर ही स्टेप लाडूची खूप महत्त्वाची आहे. तर यावेळेस अगदी पाकामध्ये थोडाफारही कमी जास्तपणा राहिला तर आपले लाडू बिघडू शकतात. अगदी पाक कमी झाला तर लाडू चिकट होतात, तेवढे टेस्टी लागत नाही. तर बघा छान 2 तार तुटत आहे. तर आता हा आपला पाक इथे रेडी झालेला आहे. तर पाक अगदी वेळेपेक्षा जास्त होऊ दिला तर लाडूमध्ये साखर तयार होते आणि लाडूची चव आपल्याला वेगळी लागते, लाडू कडक होतात. तर बघा आपला पाक आता हा रेडी आहे. आपण इथे मी तुम्हाला एका प्लेटमध्ये टाकून दाखवते. तर इथे प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर या प्रकारे 1-2 थेंब पाकाचे टाकायचे आणि छान बोटाने या प्रकारे गोळा करून बघायचं. तर बघा छान गोळी तयार झालेली आहे, म्हणजे हा आपला गोळीबंद पाक तयार झालेला आहे. तर इथपर्यंतच तुम्हाला पाक होऊ द्यायचा आहे. तर आता आपण ह्या पुऱ्यांच्या मिश्रणामध्ये हा पाक संपूर्ण टाकून द्यायचा आहे. तर आत्ता थोडा नंतर थोडा असं करायचं नाही, पूर्णच घाला आणि या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तर सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण ढिलं वाटेल, पातळ वाटेल, पण आपण 1.5 ग्लास 1 किलोसाठी पाणी घेतलेलं आहे, तर त्यामुळे पाक आपला थोडा जास्त होतो आणि लाडू आपले छान त्या पाकामध्ये मुरतात. तर बघा इथे तुम्हाला मिश्रण थोडं पातळ वाटत असेल तर आपण यावेळेस लाडू बांधणार नाही आहोत. तर आपल्याला साधारण 1 ते 2 तासासाठी हे मिश्रण असंच झाकून ठेवून द्यायचं आहे मिक्स करून, आणि मधून मधून आपल्याला हे चेक करत राहायचं आहे. तर बघा थोडं घट्ट झालेलं आहे आपलं लाडूंचं मिश्रण. तर आणखी मी 1 तास ठेवणार आहे. तर बघा साधारण 3 तासानंतर लाडूचं मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे, पाक छान पुऱ्यांच्या मिश्रणात मुरलेला आहे. तर आता हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार आहे. चला तर मग आपण याचे आता पटकन लाडू बांधून घेऊया. तर बघा हे मिश्रण या पद्धतीने चमच्याने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने यामध्ये जर गाठी वगैरे झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या, म्हणजे आपले लाडू छान प्लेन येतात. तर या पद्धतीने आपल्याला लाडूचा गोळा हातात उचलून छान असा गोलाकार एका हाताच्या मदतीने द्यायचा आहे. तर तुम्हाला तसं जमत नसेल तर दोन हातांच्या मदतीने या प्रकारे लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे आणि छान दोन तळव्यांमध्ये त्याला असा गोलाकार फिरून घ्यायचा आहे. तर आपला लाडू लगेच तयार होतो. तर या पद्धतीने इथे मी सर्व लाडू बनवून घेते. अगदी सहज बांधले जात आहेत. तर हे मिश्रण जास्त पातळही नको आणि जास्त घट्ट पण होऊ नका देऊ. तर अगदी आपल्याला लाडू वळता येत आहेत आणि जास्तही पातळ वाटत नाहीये, पाक छान कोरडा झाला आहे. तर त्यावेळेस हे लाडू आपण बांधून घ्यायचे आहे. तर इथे लाडू एकसारखे येण्यासाठी तुम्ही या प्रकारे एक चमच्याचा वापर करून त्या चमच्याने जेवढं पीठ येईल त्या पिठाचे लाडू बांधू शकता.
तर बघा इथे किती छान असा सुंदर असा आपला लाडू तयार झालेला आहे. तर मी इथे अगदी छान प्लेन लाडू येण्यासाठी हाताला थोडं तूप लावलं तरी चालेल. तर अगदी लाडू छान चकाकतात आणि हाताला मिश्रण बिलगत नाही. तर बघा इथे तयार आहेत आपले छान टेस्टी हरभरा डाळीचे पाकातले लाडू. याला पारंपरिक नाव आहे damtyache ladoo. तर अत्यंत चविष्ट हा लाडूचा प्रकार आहे. तर ही रेसिपी तुम्ही या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा. या पद्धतीने सर्व स्टेप्स फॉलो करा, तुमचे लाडू चुकणार नाहीत, अगदी परफेक्ट होतील. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या pranitas recipe marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील रेसिपींचे अपडेट्स मिळण्यासाठी सुद्धा बेल आयकॉनला हिट करा. तर या पद्धतीनेच आपण पुढील फराळाचे पदार्थसुद्धा बघणार आहोत. तर नक्की पाहत राहा pranitas recipe marathi. तर पुन्हा भेटूया अशाच छान छान खमंग रेसिपीमध्ये. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी आपणा सर्वांना आनंदमय, मंगलमय आणि सुखसमृद्धी तसेच भरभराटीची जावो ही सदिच्छा. धन्यवाद. सर्वांनाच आवडतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपण लाडू बनवत असतो, परंतु आज आपण एक अतिशय छान खुसखुशीत असा लाडूचा प्रकार बघणार आहोत की जो कमीत कमी वेळात तयार होतो आणि त्यासाठी तुम्हाला कोणत्याही पूर्वतयारीची गरज भासणार नाही. आणि या लाडूंचं विशेष म्हणजे आयत्या वेळेस तुम्ही हे केव्हाही बनवू शकता आणि लाडू साधारण 15 ते 20 दिवसापर्यंत सहज टिकतात. चला तर हे लाडू कसे बनवायचे ते बघूया. तर यासाठी इथे मी अर्धा किलो डाळवं घेतलंय. याला पंढरपुरी डाळ किंवा दाह्यासुद्धा म्हणतात. तर हरभरे म्हणजे फुटाणे भाजल्यानंतर ते फोडून त्यामध्ये या प्रकारच्या दाह्या मिळतात. आता ह्या इथे मी अर्धा किलो घेतल्या आहे. आपण अर्धा किलोचे इथे लाडू बनवणार आहोत. आता ह्या दाह्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तर इथे आपण 2 ते 3 टप्प्यांमध्ये छान रवाळ या दाह्या वाटून घ्यायच्या आहेत आणि या प्रकारे आपली नॉर्मल जी पीठ गाळायची गाळणी असते त्याने हे पीठ गाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या दाह्यांची अतिशय बारीक पूड नको आहे आणि मैद्याच्या चाळणीने सुद्धा अजिबात गाळायचं नाही. या प्रकारे पीठ गाळायच्या गाळणीने गाळायचं म्हणजे रवेदार आपल्याला पीठ मिळतं आणि त्यामुळे लाडूसुद्धा खूप छान रवेदार होतात. आता हा जो उरलेला भरडा आहे तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये परत बारीक करून घेतला आहे आणि या प्रकारे बघा आपलं संपूर्ण पीठ इथं तयार झालेलं आहे.
आता आपण हे पीठसुद्धा मोजून घेऊया. तर इथे माझ्याकडे हा मेजरिंग कप आहे, तुमच्याकडे कोणताही एक कप किंवा वाटी असेल त्याने तुम्ही ठरवू शकता. तर या प्रकारे या कपाने साधारण 4.5 वाट्या इथे हे पीठ भरलेलं आहे. आता आपण हे पीठ छान भाजून घेऊया. दाह्या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, परंतु आता आपण पीठ केल्यानंतर लाडू छान खमंग होण्यासाठी आपल्याला ह्या दाह्या भाजायच्या आहेत. तर या प्रकारे एक छान जाडबुडाची पॅन घ्यायची आणि त्यामध्ये सुरुवातीला 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे दाह्यांचं पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर पीठ लगेच जळतं. तर या प्रकारे आपण हे पीठ छान 2 ते 3 मिनिटांपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठामध्ये तूप घालायचं आहे. तर इथे मी साजूक तूप वापरत आहे, त्याऐवजी आपण डालडासुद्धा वापरू शकता. तर या प्रकारे आपल्याला 1 कप तूप मेल्ट करून घ्यायचं आहे. तर आपण लागेल तसं तूप वापरणार आहोत. तर इथे सुरुवातीला मी अर्धा कप तूप घातलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपण हळूवार मिक्स करून घेऊया. यामध्ये थोड्या गाठी तयार होतात तर त्यासुद्धा आपण चमच्याच्या मदतीने व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहे आणि साधारण 3 ते 4 मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता गाठीसुद्धा छान मोडून झालेल्या आहेत आणि आपण 3 ते 4 मिनिटांपर्यंत हे छान पीठ भाजून घेतलंय. आता यावेळेस आपल्याला जे उर्वरित तूप आहे तर ते सुद्धा घालायचं आहे. तर या प्रकारे टप्प्याटप्प्याने आपण तूप घातल्यामुळे काय होतं की एकाच वेळेस खूप गाठीसुद्धा तयार होत नाही आणि पीठसुद्धा छान खमंग भाजलं जातं. जरी धाड्या वरतून भाजलेल्या असल्या तरी आतमध्ये त्यामध्ये थोडासा कच्चेपणा असतो, त्यामुळे या प्रकारे छान खमंग जर आपण पीठ भाजलं तर चवीला हे लाडू फार अप्रतिम लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा रंग थोडा चेंज होत चाललेला आहे, तरीसुद्धा आपल्याला हे पीठ भाजायला साधारण 25 ते 30 मिनिटं लागणार आहेत, कारण आपण अर्धा किलो dalvyache ladoo बनवतोय. आता बघा यावेळी आपण आणखी यामध्ये अर्धा कप तूप ॲड करणार आहोत. तर इथे अर्धा कप तूप मी आणखी मेल्ट करून घेतलेला आहे, तर त्यातील इथं मी अर्ध तूप घातलेलं आहे. टप्प्याटप्प्याने इथे मी 2 ते 3 वेळा तूप घालते आहे. टोटल या रेसिपीला आपल्याला 1.5 कप तूप लागते आहे आणि त्यापेक्षा जास्तही आपण वापरलं तर लाडू जास्त तुपकट होतात. तर हे परफेक्ट माप आहे. तर या प्रकारे इथे मी बाकी तूपसुद्धा उर्वरित घातलेलं आहे. तर आता टोटल आपलं या मिश्रणामध्ये 1.5 कप तूप घालून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे आणखी 10 ते 12 मिनिटांपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आता सुरुवातीला आपल्याला हे पीठ कोरडं वाटतं, परंतु हे जसजसं तूप सोडायला लागतं म्हणजे भाजून झाल्यानंतर तसतसं बघा हे पीठ छान असं ओलसर होतं. आता बघा पिठाने छान असं तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, छान ओलसर झालेलं आहे.
साधारण 5 ते 7 मिनिटांपर्यंत हे पीठ भाजून घेणार आहोत. म्हणजे टोटल आपल्याला हे पीठ भाजायला 30 ते 35 मिनिटं लागलेले आहेत. तिथपर्यंतच आपल्याला अतिशय लो गॅसवर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे बिलकुल वाढवायची नाही. आता बघा, यावेळेस हे पीठ आपल्याला छान असं भाजलेलं दिसत आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर इथे लक्षात ठेवा, इथे या मेझरिंग कपने इथे मी 1.5 कप तूप वापरलेलं आहे. यापेक्षा जास्तही वापरायचं नाही आणि कमीसुद्धा वापरायचं नाही. आता हे आपण कढईतील मिश्रण एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवूया आणि छान या प्रकारे चमच्याने पसरून ठेवायचं, म्हणजे लवकर थंड होतं. अति गरम असतानाच यामध्ये साखर घालायची नाही, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड झालंय तर यामध्ये आपण 2 कप पिठी साखर घालतो आहे. पिठी साखर छान चाळणीने अगोदर काढून घ्यायची, त्यानंतर वापरायची. एक मोठा चमचा वेलची पूड घालते आहे आणि हाताने हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर या संपूर्ण रेसिपीमध्ये आपण 4.5 कप डाळव्याचं पीठ, त्यासाठी 1.5 कप साजूक तूप आणि 2 कप पिठी साखर वापरलेली आहे. तर या प्रमाणात हे अतिशय परफेक्ट असे हे लाडू तयार होतात. आता यावेळेस जर आपल्याला हे मिश्रण कोरडं वाटत असेल तर आपण यामध्ये 1-2 चमचे तूप आणखी घालू शकता. आता साखर, वेलची पूड आणि भाजलेलं पीठ हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे लाडू बांधायला घेऊया. तर लाडू बांधतेवेळी इथे थोडंसं तूप आपल्याला हाताला लावायला घ्यायचं आहे. या प्रकारे थोडं हाताला तूप लावून त्यानंतर छोटा गोळा घेऊन आपल्याला हव्या त्या आकारात आपण इथे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर लगेच लाडू बांधला जातो आणि छान प्लेन गोल गरगरीत असा हा लाडू तयार होतो. तुम्ही बघू शकता, खूप छान असा हा लाडू पटकन बांधला जातो. बघा, आपला हा लाडू आता तयार झालेला आहे. आता थोडंसं सजावट म्हणून मी इथे पिस्त्याचा काप लावते आहे. याऐवजी आपण काजू, बदाम, मनुका काहीही लावू शकता. तयार आहे आपला छान सुंदर असा लाडू. आता या प्रकारे आपण इथे सर्व लाडू बनवून घेऊया. जर तुम्हाला एकाच आकारात लाडू हवे असतील तर तुम्ही एका स्पेसिफिक चमच्याच्या मदतीने हे मिश्रण घेऊन त्याचे लाडू बनवू शकता. अगदी सारख्याच मापाचे आणि सारख्याच आकाराचे हे लाडू तयार होतात. अशा प्रकारे आपला दुसरा लाडू इथे तयार झालेला आहे. तर इथे मी संपूर्ण लाडू बनवून घेतलेत. तर इथे ग्रॅमच्या प्रमाणात सांगायचं झालं तर 500 ग्रॅम डाळव्यासाठी आपल्याला 350 ग्रॅम साखर लागलेली आहे आणि त्यामध्ये हे छान डाळव्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, दिसता क्षणीच अगदी खावेसे वाटेल असे छान खुसखुशीत हे लाडू तयार झालेत. अजिबात चिकट होत नाहीत आणि खूप टेस्टी लागतात, टिकायला पण चांगले आहेत.
आणि या दिवाळीत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इतर लाडूंच्या रेसिपीसाठी जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही हे इन्स्टंट लाडू नक्की बनवा. सर्वांनाच हे लाडू खूप आवडतील. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ट्राय करा आणि तुमचा अभिप्रायसुद्धा नक्की द्या. त्याचबरोबर अशाच दिवाळी स्पेशल रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. तर यापुढे सुद्धा मी दिवाळी स्पेशल वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा आणि इथूनसुद्धा तुम्हाला दिवाळी रेसिपीची सिरीज पाहायला मिळणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.